जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा, नवीन आशा आणि नवीन ध्येय घेऊन येवो. आनंद, सुख, समृद्धीचे जाओ. सिटी न्यूज परिवारतर्फे आपण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिभेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष्य या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. लोक नवीन स्वप्ने, आशा आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक हिंदू आपल्या दारावर, खिडकीत उंच अशी गुढी उभारतो. गुढी उभारणं ही हिंदू धर्मात एक परंपरा मानली जाते. याकरिता लाकडी किंवा बांबूची काठी घेतली जाते. त्याच्या वरच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या उलटा लावला जातो. यानंतर त्यावर सोवळं किंवा नवीन कोरी साडी लावली जाते. त्यानंतर कडुलिंबाच्या किंवा आंब्याच्या पानांनी आणि फुलांच्या हारांनी गुढीला सजवले जाते. यामध्ये कडुलिंबाच्या पानांसह साखरेच्या माळेलाही विशेष महत्त्व असते. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घराघरात सुख आणि समृद्धी आणते. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात गुढी उभारण्याचे हेच कारण मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षाची सुरुवात होत असल्याने नववर्षाच्या स्वागतासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी आणि फुलांची सजावट केली जाते. गुढी उभारल्यानंतर आणि गुढीपाडव्याची पूजा झाल्यानंतर महाराष्ट्रात काही ठिकाणी कडुलिंबाची पाने आणि गुळ किंवा कडुलिंबाची पाने आणि पुरण मिसळून प्रसाद म्हणून वाटला जातो. कारण आरोग्याच्या दृष्टीने याला खूप महत्त्व असून ते खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. काही लोक त्यात धणे किंवा चिंच देखील घालतात, ज्यामुळे त्याची चव वाढते. जीवनातील गोड आणि कडू अनुभवांचे संतुलन राखण्याचे प्रतीक म्हणून असा हा प्रसाद वाटण्याची प्रथा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात पारंपरिक पदार्थांमध्ये पुरणपोळी, श्रीखंडपुरी, आंब्याचा रस आणि पुरी असा पदार्थांचा समावेश आहे. या पदार्थांसह कुटुंबातील सर्व सदस्य एकत्रित येऊन या खास दिवसाचा आनंद घेतात आणि नववर्षाचे स्वागत करतात. सिटी न्यूज परिवारतर्फे आपण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.